करायची तर नाही.
हो हो हो, इकडे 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 इकडे.
मी मी का?
हा, तुम्हीच तुम्हीच, इकडे इकडे. अरे अरे, घासच तोडवीत आले का आमचा?
मग आता कुठून येऊ? बोला ना.
काय, कुठले तुम्ही?
इथलीच आहे.
इथले?
हा, म्हणजे बहीण राहते माझी इथं.
हा, मग पाहुणे म्हणा की.
हा.
पाहुणे म्हणल्यावर काय नाही अडचण. मग तोडा तोडा, काय रे तोडा.
हा, मी तोडते, एक दोन नेते हा फक्त.
हा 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 हा.
हो.
पण होय.
काय?
काय इकडे तुम्ही आलाय कोणाकडे? बहिणीकडे म्हणलं ना तुम्ही?
हो.
अच्छा अच्छा, काय करता तुम्ही?
काय नाही, कॉलेज शिकते आता.
शिकताय होय?
हो.
अहो, एवढे मोठे झाले तरी शिकताय अजून?
मग आता शिकायचं वय राहतं का?
<laughs> ते बी खरंय म्हणा, माणूस जन्मापासून मरेपर्यंत शिकतच असतोय.
हम्म. हम्म, बरोबर.
आता आमच्याकडेच बघा ना, आम्ही पण अजून शिकतोय.
काय?
समाजकारण शिकतोय, राजकारण शिकतोय, लोकांची सेवा कशी करायची.
तुम्ही काय करता?
काय करता? मी काय करतो?
हा?
तुमच्या बहिणीने सांगितलं नाही का?
नाही.
अहो, गावातले डॅशिंग युवा, कर्तृत्ववान, सक्षम, बळकट नेतृत्व म्हणजे मी. हे गावचा सरपंच आहे मी.
तुम्ही सरपंच आहे का?
हा.
बरं, हे तुमचं आहे काय?
हा, हे इकडून वरचं सगळं आमचं आहे, इकडून खालचं सगळं आमचं आहे आणि मधलं बी आमचंच आहे.
चांगलंय.
येण्या जाण्यासाठी रोड ठेवला इकडं.
हा, दिसतंय ना.
येत जा कधी आले की. <laughs> काय रे नेताय, चिंचेचं झाड आहे तिकडं.
हा. नको, कैऱ्याच नेते.
का हो?
चिंच नाही आवडत मला.
चिचा बी खाव्या माणसानी.
नाही नाही.
नाही म्हणजे का?
नाही न्यायचे मला, मला फक्त कैरी घ्यायची होती, त्यात पण तुम्ही बोलवले इथं.
म्हणजे लग्न बिग्न झालं असेल ना तुमचं, पोरबाळ होणार आहे म्हणून माणसाला वाटतं खाऊ. <laughs> काय काय लग्न नाही झालं का तुमचं?
काय दिसतंय का?
नाही हो, पण आपलं असं चेक करणं आपलं काम आहे ना. <laughs> लग्न नाही झालं होय तुमचं?
नाही नाही झालं अजून.
अच्छा, म्हणजे त्यासाठीच आमच्या गावात आलेलं दिसतंय, म्हणजे सोयरीक बिरीक जमवायला काय?
नाही नाही, मी माझ्या बहिणीकडे आले सहज.
अहो पण पाहुण्यांकडे येऊनच असली काम होत असतात. आणि तसं काय आमचं गाव वाईट वाटलं का तुम्हाला?
नाही नाही, छान आहे तुमचं गाव.
आवडलं का नाही गाव?
हो.
<laughs> लोक कशी काय इथली?
चांगले आहेत.
लोक माणसं एक नंबर रॉयल आमच्या गावातली.
हम्म.
मी काय म्हणतोय, सरळ आमच्या गावातच लग्न उरकून टाका तुम्ही.
तुमच्या गावात लग्न?
हा हा.
नाही नाही.
अहो काय नाही नाही, माणसं चांगली आहे, गाव चांगलं आहे, पैसा पाणी मजबूत आहे, आणि मग माशी शिकली कुठं?
अहो पण मुलगा चांगला पाहिजे, शिक्षित पाहिजे, नोकरीला पाहिजे, काहीतरी व्यवसाय असावा.
आम्ही कशाला आहे?
म्हणजे?
अहो, म्हणजे आम्ही दाखवून देतो ना तुम्हाला तसा पोरगा. हा?
हा पण मग सिटीतला पाहिजे ना.
अहो सिटी काय ना गाव काय, आता तुम्ही सांगा, गाव काय शहरापेक्षा कमी राहिलं का?
नाही, तुम्ही म्हणता ते पण बरोबर आहे.
ज्याच्या त्याच्याकडे चार चाकी आहे, 5 मिनिटात शहरात जातोय. आता तुम्ही जर तयार असाल तर मी बी शहरात न्यायला तयार आहे बरं का तुम्हाला.
कोणाला?
तुम्हाला.
मला कशाला?
अहो म्हणजे तुम्हाला सगळं सांगायला लागतंय बघा. लग्नाचा जर विचार असेल ना, तर माझी काय हरकत नाही बरं का.
हा. काय?
माझी काहीच हरकत नाही.
कशासाठी पण?
लग्नासाठी आपल्या.
आपल्या?
हा.
आता एक मिनिटाची भेट आणि तुम्ही लग्नाचं स्वप्न बघताय माझ्यासोबत.
अहो मग असंच असतं, प्रेम व्हायला किती वेळ लागतोय. तुम्हाला काय रे तोडता तोडता बघितलं आणि तिकडं माझ्या काळजात घंट्या वाजल्या.
येडबीड आहे काय तुम्ही?
हे बघा अहो, सरपंच मी.
मग काय करू सरपंच? तर लोणचं घालू काय सरपंचाचं?
अहो जबाबदार माणूस आहे, मला कळतंय सगळं, अक्कल आहे मला. येडं म्हणता होय तुम्ही? हा.
मग आता येड्यासारखं बोलणाऱ्याला काय बोलणार आपण?
आता तुम्ही काय म्हणले, नोकरी पाणी पाहिजे, काम धंदा पाहिजे चांगला. अहो एवढी मोठी शेती आहे तिकडं, गावात म्हशीचा गोठा बिठा आहे आपला.
काय?
ट्रॅक्टर आहे 4-5, JCB पोकले, आणि तुम्ही काय काळजी करता?
काय बोलताय तुम्ही? आपल्या दोघांचं काही मॅच आहे का? हाईट तरी मॅच होती का?
काय मॅच? अहो तुम्ही वर उभे राहिले, आम्ही खाली उभे राहिलोय. हा तुम्ही असं झाडावर चढून उद्या म्हणता ना हाईट मॅच होती का? मग तसं तर बच्चनला बी तुम्ही मॅच नाही व्हायची.
काय बोलताय तुम्हाला कळतंय का?
काय बोलता नाही, व्यवहाराचं बोलतोय मी.
काय व्यवहाराचं? मला नाही करत तुमच्या सोबत लग्न. अरे तुम्ही बघा मी बघा, काही शोभलं पाहिजे बोलायला तुम्हाला.
नाही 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 नाही, हे आहे, हे काय बरोबर नाही.
काय बरोबर नाही?
कमी काय आहे माझ्यात?
मग आहे तरी काय तुमच्यात?
आता सगळं सांगितलं ना, यादी वाचून दाखवली. हा?
मला नाही करायचं लग्न.
या बघा, अहो एवढं मकाडण्यात बी काय अर्थ नाही. माणसाने चांगली जागा चालून आली ना हो म्हणून टाकावं बिंदास. अहो वय निघून जाते माणसाचं.
हा निघू द्या, पण मला तुमच्यासोबत लग्न नाही करायचं.
हा, हे बघा हे बघा हे बघा, हे काय बरोबर नाही बरं का तुमचं. तुम्ही आहे ना 100% गुरावाल्याच्याच बरोबर लग्न करणार मग. अहो चांगली जागा आली तर माणसाने नाही म्हणावं नाही. पोरींचं असंच आहे, माझ्या अपेक्षा मोठ्या आहे, स्वप्न मोठी आहे, ध्येय मोठी आहे, आणि वर्षभराने दिसते पोराचं ढुंगान धुताना. पारख नाही राहिली माणसाला.